लोणार विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीच्या प्रचारात चांगला प्रतिसाद मिळत आहे. यंदा बदल निश्चित आहे असं डॉक्टर ऋतुजाताई चव्हाण यांच्याशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
म्हणजे रस्ता नाहीच आहे, म्हणजे फक्त रस्ते नाल्याच आहेत, पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. अशा प्रकारचा विकास गावोगावी झालेला आहे. या गावात तुम्ही आता सध्या खंडाळ्यात आपण उभे आहे, या गावात रस्ते नाही आहेत, फक्त मेन रोड थोडासा आहे, काही गावामध्ये तोही नाही आहे, पाण्याची समस्या आहे. तर नक्कीच लोकांमध्ये रोष आहे, भरपूर मनात राग भरलेला आहे आणि नक्कीच लोक यावेळेस बदल घडवून आणणार.
सर्व समाजाच्या स्तरातून आपल्याला पाठिंबा किंवा उत्स्फूर्त असा पाठिंबा येत आहे का?
नक्कीच गावोगावी लोक आम्हाला खूप प्रतिसाद देत आहेत, सोबत येत आहेत, फिरत आहेत, गाव भेटी करून देत आहेत. कारण की यावेळेस लोकांना नवीन कोणतरी एक ऑप्शन किंवा एक नवीन चेहरा मिळालेला आहे जो लोकांमधला आहे. असं नाही की आपण बाहेरून येऊन इथे 10-15 दिवसासाठी आलेलो आहे आणि लोकांसोबत संपर्क ठेवतो, असं नाही आहे. आणि लोकांना नक्कीच ते पसंतीचं पडत आहे.